काका विरुद्ध पुतण्या, पवार विरुद्ध पवार, बाहेरचे पवार आतले पवार, चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे, राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी. बारामतीचं राजकारण पेटलंय. तसं ते पेटणारच होतं, कारण लढाई घरची होती, ज्याचा निकाल चौकात लागणार आहे. पण हे सगळं राजकारण घरातल्या घरात कितीही पेटलं तरी त्याचा निकाल वेस लावणार आहे. कसं काय आणि का? बारामतीच्या राजकारणात काका आणि पुतण्याचं पारडं कुणाच्या बाजूने जरी फिरलं तरी वेशीवर काय होतं ते महत्वाचं. नेमकं काय म्हणायचंय विस्कटून सांगतो. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर आज सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळेंनी लोकसभेचे अर्ज दाखल केले. पुण्यात अर्ज दाखल करताना मोठं शक्ती प्रदर्शन झालं. गेल्या काही दिवसांपासून बारामतीचा सगळा प्रचार बारामती, इंदापूर आणि पुरंदर या तीन विधानसभा मतदारसंघांभोवती घुटमळतोय. पवार विरुद्ध पवार आणि आरोप प्रत्यारोप जे काही होत आहेत ते इथेच होत आहेत. शरद पवारही जी काही जुनी समीकरणं जोडायचा प्रयत्न करतायत ते इथेच करतायत. पण खरी लढाई इथून दूर सत्तर एक किलोमीटरवर चालू आहे. आता हा फोटो बघा, हे आहे पुणे शहराचं भाजप कार्यालय. इथून सदाशिव पेठेत चालत जायचं म्हणलं तर पंधरा मिनिटांचा खेळ. पुण्याच्या एरंडवण्याच्या डीपी रोडवर असलेल्या या कार्यालयापासून कर्वेनगर, कोथरूड हाकेच्या अंतरावर, डेक्कन दीड दोन किलोमीटरच्या अंतरावर, पुण्याच्या हिरवळीसाठी प्रसिद्ध असणारा एफ सी रोडही दीड दोन किलोमीटरच्या अंतरावर आणि बारामती लोकसभा मतदारसंघ इथून शंभर मीटरच्या अंतरावर. किती तर फक्त शंभर मीटरच्या अंतरावर. D P road, Karvenagar, Sinhagad road, कोथरूडचा भाग हे सगळं कुठे येतं तर पुण्यात, आणि कुठे येतं तर बारामती लोकसभेत. आणि इथंच खरं गणित पलटतं. कसं तर सुरुवात करू दोन हजार नऊ पासून. पवारांचं होम ग्राउंड म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ. जुन्या बारामतीत पार पिंपरी चिंचवड वगैरे यायचं, पण दोन हजार आठ साली मतदारसंघ पुनर्रचना झाली आणि नव्यानं बारामती लोकसभा मतदारसंघ तयार झाला. शरद पवारांनी माढा गाठलं आणि सुप्रिया सुळेंना बारामतीतून उतरवलं. त्यावेळी कांता नलावडे यांनी सुप्रिया सुळेंच्या विरोधात निवडणूक लढवली. सुप्रिया सुळे पहिल्या निवडणुकीत चार लाख सत्याऐंशी हजार मतं घेऊन विजयी झाल्या. तब्बल तीन लाख छत्तीस हजार मतांचं लीड सुप्रिया सुळेंना होतं. तर बारामती लोकसभेत एकूण सेहेचाळीस पॉईंट शून्य सात टक्के मतदान झालं होतं, ज्याची संख्या सात लाख चौतीस हजार होती. थोडक्यात कसं तर सगळं सेफ होतं. बारामती आणि पवार हे गणित नव्या मतदारसंघानं जुळवलं होतं. पण इथे एक गेम आहे. गेम अशी की ही आहे दोन हजार नऊच्या मतदारांची संख्या. दोन हजार नऊ मध्ये बारामती विधानसभेत दोन लाख चाळीस हजार पाचशे अठ्ठावीस, दौंड विधानसभा मतदारसंघात दोन लाख चोपन्न हजार, इंदापूर विधानसभेत दोन लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे एकोणतीस, पुरंदरमध्ये दोन लाख एकोणसत्तर हजार, भोरमध्ये दोन लाख चौऱ्याण्णव हजार आणि खडकवासला मतदारसंघात तीन लाख छप्पन्न हजार मतदार होते. आता कट टू सध्याची निवडणूक आयोगानं दिलेली आकडेवारी पाहू. यावर्षी म्हणजे पंधरा वर्षांनंतर बारामतीतल्या मतदारांची आकडेवारी झाली तीन लाख सदुसष्ट हजार, दौंडची आकडेवारी झाली तीन लाख तीन हजार, इंदापूरची झाली आहे तीन लाख तेवीस हजार, पुरंदरची झाली आहे चार लाख सत्तावीस हजार, भोरची झाली आहे चार लाख सहा हजार आणि खडकवासल्याची झाली आहे पाच लाख चौतीस हजार. आता कोणत्या मतदारसंघात किती मतदार वाढले हे गणित सांगतो. बारामतीत एक लाख सत्तावीस हजार, दौंडमध्ये चोपन्न हजार, इंदापुरात पंच्याहत्तर हजार, पुरंदरमध्ये एक लाख अठ्ठावन्न हजार, भोरमध्ये एक लाख बारा हजार आणि खडकवासल्यात एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतदार वाढलेत. आता हे गणित विस्कटून घेतलं तर नेमकं काय चाललंय ते कळतं. त्यासाठी हा भाग बघा. ही आहे पुण्याची वेस वाढत जाणारी. गेल्या पंधरा वर्षात या भागात नांदेड सिटी नव्हती की मोठमोठ्या बिल्डरचे मोठमोठे टॉवर नव्हते. फुरसुंगी वगैरे सारख्या ठिकाणांना महत्व आलं ते गेल्या पंधरा वर्षात. आता ही सगळी वेस बारामती लोकसभेतल्या तीन विधानसभा मतदारसंघात विभागली जाते. पुण्यातला बावधन, म्हाळुंगे, हिंजवडी, सूस आणि पुरंदरचा भाग हा भोर विधानसभेत जोडला जातो. तर पुण्याच्या खालच्या वेशीवर असणारा फुरसुंगी, उरळी देवाची, हांडेवाडी, येवलेवाडी, जांभूळवाडी हा भाग पुरंदरशी जोडला जातो. या गावांचा समावेश पुणे महानगरपालिकेत होतो, पण ही गावं आहेत बारामती लोकसभेत. तर खडकवासला या मतदारसंघाचा संपूर्ण गोतावळाच शहरी झाला आहे. इथे कर्वेनगर, कोथरूडचा भाग, सिंहगड रोड आहे, वारजे ते नांदेड सिटी असं सगळं आहे. आता ही वेस बारामतीवर लोड देऊ लागली म्हणजे कशी, तर मगाशी आपण विधानसभा वाईज प्रत्येक मतदारसंघात वाढलेली आकडेवारी बघितली. बारामती, दौंड आणि इंदापूर या तीन विधानसभा मतदारसंघात गेल्या पंधरा वर्षात दोन लाख छप्पन्न हजार मतदार वाढले. पण पुरंदर, भोर आणि खडकवासला या तीन मतदारसंघात गेल्या पंधरा वर्षात चार लाख अठ्ठेचाळीस हजार मतदार वाढलेत. किती तर साडेचार लाख. हे वाढलेले साडेचार लाख मतदार पुण्याच्या वेशीवर वाढले, म्हणजेच शहरीकरणात, म्हणजे पुण्याच्या मध्यम वर्गात, म्हणजेच कोणाच्या प्रभावात कळत असलं तरी आता विस्कटून बोलू. पुण्याच्या वेशीवरचा हा मतदार जसा जसा वाढत गेला तसा तसा पवारांना बारामतीतून शह बसत गेला. दोन हजार चौदा साली महादेव जानकर तीन विधानसभा मतदारसंघातून पुढे होते, दौंड, पुरंदर आणि खडकवासला. दोन हजार एकोणीस साली भाजपच्या कांचन कुल दोन मतदारसंघांमधून सुप्रिया सुळेंच्या पुढे होत्या, दौंड आणि खडकवासला. आता यातला दौंड विधानसभेचा रिझल्ट कुल यांच्यामुळे, पूर्वाश्रमीचे ते रासपचे असल्यामुळे लागला असं म्हणता येईल. पण खडकवासला सुप्रिया सुळेंना मागे टाकतो. कारण काय, तर पूर्ण शहरी असणारा मतदारसंघ आणि पुरंदर भोरमधून सुप्रिया सुळे लीड घेत असल्या तरी म्हणावं तसं लीड का मिळत नाही, तर पुण्याच्या वेशीवर असणारी गावं. आता सुप्रिया सुळेंचं मागचं गणित म्हणजे एक लाख पंचावन्न हजारांचे लीड एकूण लोकसभेत आणि यातलं एक लाख सत्तावीस हजारांचे लीड एकट्या बारामतीतून.
थोडक्यात बाकीच्या पाच विधानसभेतून सुप्रिया सुळेंना अठ्ठावीस हजारांचं लीड घेता आलं आणि खडकवासला मतदारसंघानं गतवेळी सुप्रिया सुळेंना पासष्ट हजारांनी मागे टाकलेलं. थोडक्यात बारामती एक हाती असणं ही गोष्ट खडकवासला, पुरंदर आणि भोरच्या पुण्याच्या वेशीवर असलेल्या मोदी फॅक्टरला कंट्रोल करत होतं. आता अजित पवारांना काय करावं लागतं तर बारामती जे एक हाती सुप्रिया सुळेंना जात होतं ते फिफ्टी फिफ्टी करावं लागतं. किमान साठ चाळीस झालं तरी अजित पवार सुप्रिया सुळेंचं बारामतीतलं लीड तरी कमी आणतातच. पण त्याचवेळी भाजप प्रभावात असलेला मोदी फॅक्टर चालणारा आणि एकूण सर्वाधिक म्हणजे अडीच लाख लोकांनी मतदान केलेला खडकवासला टप्प्यात आणतात. हा शहरी आणि मध्यमवर्गीय पुणेकर भाजपला साथ देत आलेला आहे. इथला प्रभावही तसाच आहे. त्यामुळे घड्याळ चिन्हाला लीड देण्यासाठी पुण्याची वेस महत्वाची ठरते. हे गणित समजलं की राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी अशी लढाई का आहे हे गणित सुटतं. आता हा मतदार पवारांच्या बाजूनं कधीच नव्हता, त्यामुळं चंद्रकांत पाटलांनी केलेली टीका उलट भाजपच्या मतदारांना घड्याळाचं बटण दाबायला चेतवत असते. बाकी जाता जाता आतली गोष्ट, यंदाची बारामती लोकसभेसाठी नरेंद्र मोदींची सभा कुठे होणार आहे माहिती आहे का? खडकवासल्यात. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.